जालना शहरातील तुळजाभवानी मंदिरात चोरी, 19 हजाराचा मुद्देमाल चोरीला, कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जालना शहरातील तुळजाभवानी मंदिरात चोरट्यांनी चोरी करून सुमारे 19,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना घडली. हा चोरीचा प्रकार CCTVमध्ये देखील कैद झालाय. या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती बुधवार दिनांक 27 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता पोलीस सूत्रांनी दिली आहे. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार कदीम जालना पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तुळजाभवानी मंदिरामध्ये असलेली दानपेटी चोरट्यांनी फोडून 19,000 रुपयाचा मुद्देमाल चोरून नेला. मंदिरातील दानपेटीमधील रोख रक्कम आणि मंगळसूत्र असा एकूण 19,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. या चोरीचा सर्व प्रकार CCTVमध्ये देखील कैद झाला आहे. दरम्यान या प्रकरणात कदीम जालना पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिकचा तपास कदीम जालना पोलीस करीत आहेत.